आताच्या घडीची मोठी बातमी, पैलवानांनी मारली उडी उद्धव सेनेतून शिंदे सेनेत. खानापूर मतदारसंघामध्ये जोरदार राजकीय घडामोडी घडत असून अनेक जण वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. आज डबल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारे पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव सेनेला जय महाराष्ट्र करून शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश ठाणे येथील यारा बँक्वेट हॉल, नेहरू नगर येथे झाला. या समारंभात विटे शहरासह तालुक्यातून मोठी गर्दी झाली. शिंदे सेना प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तसेच उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार धैर्यशील माने, आमदार सुहास भैया बाबर, मंदा म्हात्रे व संजय विभूते, आनंदराव पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. पहा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणत आहेत.
खरं म्हणजे नकली आखाड्यातून आज खऱ्या आखाड्यात आलात आणि पाटील कुटील माणसाकडून खऱ्या स्वच्छ मनाच्या माणसाकडे आला. आणि म्हणजे मी तुम्ही मगाशी बोललात म्हणून बोललो मी. खरं म्हणजे आता हा हॉल नाही, हा खरं म्हणजे आखाडा झालेला आहे आणि आखाड्यामध्ये पैलवानांच्या शिट्ट्या आवाज तर येणारच. आणि आता एक हे सर्व वातावरण जे आहे पूर्णपणे एक सांगली, सातारा, आणखी कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर या सगळ्या ठिकाणाहून आपण लोक या ठिकाणी आलेला आहात. आता तुम्हाला मी चंद्रहार एकच सांगतो, तुम्ही आमच्याकडे आलेला आहात, मी तुम्हाला एकच सांगेन, आता पुढे होणार नाही ज्याची हार, तो तुमचा आवडता पैलवान डबल केसरी चंद्रहार. मी जरी कुस्तीतला पैलवान नसलो तरी दोन हजार बावीस ला समोरच्या सगळ्यांना चारी मुंड्या चित केलं आणि असे डावपेच टाकले की अजून ते उठलेच नाहीत. मी या राज्याचा मुख्यमंत्री, शाखा प्रमुख, नगरसेवक ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, ते देखील काही लोकांना अजून हजम होत नाही, अजून पचनी पडत नाही. त्यांना जमाल घोटा जो लागलेला आहे तो काय उतरतच नाही. मी त्यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उघडलेला आहे मोफतमध्ये, फ्रीमध्ये.
ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांनी जावं तिकडे आणि त्यांच्यासाठी व्यवस्थाही करून ठेवली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचारच लागतात. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता सांगलीचा ढाण्या वाघ खऱ्या जंगलात आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही आल्यामुळे एक वातावरण झालं, हवा टाईट झाली सगळ्यांची, एकच फाईट, वातावरण टाईट.